हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा आणि जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मी तुमच्यासमोर घेऊन येत आहो आजचा अतिशय छानसा व गमतीशीर व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यासाठी उपयोगी आहे आणि ज्यांना शेतीची माहिती हवी आहे त्यांच्यासाठी तर खूपच जास्त महत्त्वाचं आहे. आणि जे व्यक्ती शेणाला तुच्छ मानतात, म्हणजे गोमूत्राला घाण समजतात, तेच आम्ही शेतकऱ्याची ते शान आहे आणि तेच आमची खरी लक्ष्मी आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून माझा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जे गावरान खत असतो शेण, हो का, ह्या शेणामध्ये का, हो का, अशा प्रकारच्या आळ्या वगैरे असतात. आणि हेच आळ्या, हे जे खत आहे शेण, ह्या शेणाला अत्यंत बारीक स्वरूपामध्ये म्हणजेच बारीक पीठ असल्यासारखं हो का हे आळ्या कातरून वगैरे करू शकतात. आणि हेच आळ्या आपल्या आपल्या शेतासाठी अत्यंत महत्त्वाच्या आळ्या असतात. हो का, हे बघा, हो का, हे अशा प्रकारच्या आळ्या असतात, बघू शकता. हो का, हे जे खात आहे हे खात किती बारीक असतो आणि प्रत्येकजण शेण म्हणल्यानंतर घाण आहे, असं आहे, तसं आहे म्हणतात, परंतु आपल्या जे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे हो का हे खात असतो. हो का, हे कशा प्रकारे जे शेण असते त्या शेणापासून अत्यंत बारीक स्वरूपामध्ये हो का हे पीठ पीठ होऊन आपल्या शेतीसाठी अत्यंत पोषक असा खात असतो. जे कृत्रिम खत असतो तो कृत्रिम खतापेक्षा हा जो शेणखत आहे, हो का, हे जे शेणखत आहे हे शेणखत अत्यंत महत्त्वाचा आपल्या शेतीसाठी खत असतो. हो का, हे बघू शकताय की बाबा आता तो का तिथून इथपर्यंत पूर्ण पार करत आलो आहे. आता राहिले थोडेसे आणि ते पण आता पूर्ण करणार आहोत. म्हणजे बघा, प्रत्येकजण म्हणतात बाबा खात शेण म्हणल्यानंतर घाण असते, जे जनावराचं गोमूत्र असते ते आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक असते असं वाटते प्रत्येकांना. परंतु त्यासाठी जे शहरातले लोक असतील किंवा जे जास्त शिक्षण शिकलेले लोक असतील ते प्रत्येकजण गोमूत्राला म्हणजे तुच्छ मानतात, परंतु ते गोमूत्र तुच्छ नसून आपल्या शेतीसाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या सोबतच्या परिसरासाठी अत्यंत उपयुक्त असे ते गोमूत्र असते. आणि त्या गोमूत्रानुसार आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या काही शेतीसाठी जो शेतीमध्ये हे जे सेंद्रिय खत असतो ह्या सेंद्रिय खतानुसारच आपल्या शेतीमध्ये अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये पीक येऊ शकते. आणि ह्याचनुसार आपले जे जैविक किंवा रासायनिक प्रकारे जे खत बनवतात त्यांच्यापेक्षा हे कृत्रिम खत अत्यंत महत्त्वाचे असतो. तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असाल की बाबा जे शेणखत आहे हे शेणखताची प्रक्रिया कशी होते आणि तुम्ही जे शेणाला तुच्छ मानता, आम्ही त्याच शेणाला आमची लक्ष्मी मानतो. हेच आमची शेतासाठी लक्ष्मी आहे आणि ह्याच शेणखतामुळे आपल्या शेतामध्ये जे जे पीक येते हे सर्व ह्या शेणखतामुळेच येत असते. हो का, हे तुम्ही बघू शकता. हो का, किती बारीक स्वरूपामध्ये हो का हे, हो का, हे दिसू लागले ना तुम्हाला बघा, म्हणजे किती बारीक स्वरूपामध्ये हो का हे बारीक बारीक पीठ असल्यासारखं होते, म्हणजेच त्याच्यामध्ये गांडूळ खत असतो. त्यासाठी आत्ता दाखवलेल्याप्रमाणे जे मोठ्या मोठ्या आळ्या असतात हे मोठ्या आळ्या त्यामध्ये असतात आणि ते कातरून कातरून हो काय अशा प्रकारचे म्हणजे हे जे कचरा असतो कचरा, त्यानंतर गोमूत्र असते, त्यासाठी जे शेण असते ते शेणाचं ह्याचं हे वगैरे सर्वांचं त्या खड्ड्यामध्ये काय होणार तर ते कुजणार आणि कुजून हे अशा बारीक स्वरूपामध्ये हे आपल्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. चला तर आपण हो का हे कशा प्रकारे हो का कशा प्रकारे आम्हाला शेतामध्ये हे वगैरे खात टाकायचं असते आणि शेतीमध्ये काम करायचं म्हणल्यानंतर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता शेतामध्ये यावंच लागते. म्हणजे उन्हाचा विचार नसतो ना वाऱ्याचा विचार नसतो ना पाण्याचा विचार नसतो ना कोणत्या जे नैसर्गिक हानी असते त्यांचा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता शेतामध्ये काम करण्यासाठी आपल्याला प्रत्येक शेतकरी दादांना शेतीमध्ये यायचंच असते. बघू शकताय शेतामध्ये एकदम कठीण परिश्रम असते बरं का, आणि परंतु या शेतीमुळेच शहरामधील लोक असतील किंवा जे तरुण मंडळी असतील आणखी जे नोकरदार वर्ग असेल हे सर्व शेतीचेच आधार असतात. आणि शेतीमध्ये शेतकरी एवढे काबाड कष्ट करून आपल्या ह्या शेतीमध्ये पीक उगवत असतो आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून जास्तीत जास्त परिश्रम आपल्या ह्या काळ्या मातीला लावत असतो आणि याचमध्ये आपलं परिश्रम करून तो आपलं जीवन जगत असतो. आणिच त्याचबरोबर ह्या शेतकरीमुळेच पूर्ण जे पृथ्वीवर जे सजीवसृष्टी असेल त्या पूर्ण सजीवसृष्टीला आहार देण्याचं काम करत असतो. म्हणजे शेतकऱ्याला एवढं जास्त काम करावं लागते बघा, वेळेवर पाणी मिळू शकत नाही, वेळेवर जेवण मिळू शकत नाही, परंतु आपल्या शेतीमध्ये राहून तो शेतकरी अत्यंत काबाड कष्ट करत असतो. हे तर तुम्हाला माहिती असेल आणि आत्तापर्यंत तुम्ही बघतच आलाच चाल आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच दिसलं असेल. बघू शकता की बाबा एवढे जे शेणखताचे ढिगारे होते हे सर्व ढिगारे मी तुमच्यासमोर आत्ताच पूर्ण रानामध्ये म्हणजे पसर केलेलो आहे. आणिच ह्या शेतीचं जे उपयोग असते ते उपयोग प्रत्येक शेतकऱ्याला विचारा की बाबा आपलं जे जनावराचं गोमूत्र आहे तेच गोमूत्र आपल्या जीवनासाठी आणि आपल्या या शेतीसाठी म्हणजेच आपल्या या काळी मातेसाठी किती उपयोगी असते हे तर तुम्हाला माहितीच असणार आहे. आणि ते तुम्हाला जास्तीत जास्त ह्याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला सांगतील की बाबा आम्हाला शेणखत अशा स्वरूपाचं असतंय, ते असतंय, एवढा फायदा असतो आहे. आणि शेणखतामुळे जास्तीत जास्त फायदा म्हणजे या शेणखतामुळे होते. माझी एवढीच विनंती आहे की बाबा प्रत्येक शेतकऱ्यांनी 2-3 जनावरे पाळावीत आणि नंतर त्यामध्ये बघा त्यांचा फायदा कसा होतो, जे गाई म्हशी हे वगैरे पाळतात त्यापासून आपल्याला उत्पन्नही मिळू शकते आणि त्यांच्यापासून आपल्याला गोमूत्र मिळू शकते आणि त्याच गोमूत्रापासून आपल्या या काळी मातेसाठी अत्यंत पोषक असं ते खत बनू शकते आणि त्याच खतामुळे आपले शिवार आणि आपली शेती अत्यंत हिरवीगार स्वरूपामध्ये नंदनवन करत असते. म्हणजेच खरं नंदनवन कुठं आहे तर प्रत्येक शेतकऱ्याचं. बघा तुम्ही जर विचारला की बाबा खरं नंदनवन कुठं आहे तर प्रत्येकजण सांगणार की बाबा आमचं खरं नंदनवन, नंदनवन म्हणजे आपल्या भाषेमध्ये स्वर्ग, तर आपलं खरं स्वर्ग तर ह्या काळी मातीमध्ये आहे. हेच प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडातून हाच डायलॉग निघत असतो, हाच निघत असतो डायलॉग. जे कोणी माझी व्हिडिओ नवीन पाहत असेल त्यांनी आमच्या व्हिडिओला मात्र सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणखीन जर तुम्हाला खासच व्हिडिओ आवडला तर आमचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. म्हणजेच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. बघा हे जे शेणखत होतं ह्या शेणखतामुळे किती जण परिश्रम करत आहोत, मी, आई, पप्पा, म्हणजेच तिघंजण तिघाच्या स्वरूपामध्ये काम करत आहोत. आई पप्पा तिकडे गाडी भरत आहे आणि मी इकडे. हो का, हे जे शेणखत आहे हे शेणखत टाकलेलं ह्या रानामध्ये मी पसर करत आहे. म्हणजेच प्रत्येकाला प्रत्येकाचं काम वाटून दिल्यासारखं असतंय. म्हणजेच सर्वजण आपापले जेच आपल्यासमोर जे काम दिसेल ते काम आम्ही सर्वजण करत असतो. आमचे फॅमिली ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात, त्यानंतर आमचे व्हिडिओ आणखीन आमचे जे रील असतात हे रील हे वगैरे तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. तुमचा लाडका Pavan Malkapure. तुम्हाला कधी प्रश्न पडला असेल की बाबा हे जे शेतकरी शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि काबाड कष्ट केल्यानंतर यांचा जो मोबदला असतो, म्हणजेच जे नोकरदार वर्ग असतात ते नोकरदार वर्ग काम करतात आणि आपल्या कामाचा मोबदला ते सरकारकडून घेत असतात किंवा आपल्या मालकाकडून घेत असतात. तसेच प्रत्येक शेतकरी असतो, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतीमध्ये काबाड कष्ट करत असतो आणि काबाड कष्ट केल्यानंतर तो आपल्या कामाचा मोबदला, आपण जो श्रम करत असतो ह्या श्रमाचा मोबदला तो घेत असतो का, तर घेत नसतो.
त्यास मोबदला कसा मिळतो माहिती आहे का? जे शेतीमध्ये पीक उगवतं, पीक उगवल्यानंतर त्याची हे रासणी वगैरे पूर्ण होईपर्यंत त्यांच्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही उरत नाही. म्हणजेच शेतकऱ्याला प्रत्येक कामाचा मोबदला मिळत नाही. असा एकच शेतकरी आहे की बाबा तो एकच शेतकरी एवढा काबाड कष्ट करत असतो आणि एवढ्या काबाड कष्ट करून आपलं तो जीवन जगत असतो ना, आपलं जीवन जगतच दुसऱ्याचं पण तो जीवन जगत असतो. प्रत्येकाचा पोशिंदा शेतकरी बनत असतो. म्हणजे परंतु एवढं काबाड कष्ट करतो, परंतु ह्या प्रत्येक गोष्टीसाठी तो कोणत्या कामाचा मोबदला घेत नाही, आपल्या श्रमाचं गुणगान गात नाही आणि आपल्या कामाचं कुठेच कौतुक करत नाही. ही अशी असते शेतकऱ्याच्या कामाचा मोबदला. आम्ही जे आत्ता खत टाकलो ह्या खतानुसारच बघा, आता ह्या खतानुसार काय होणार माहिती आहे का? पूर्ण असं रानानं पूर्ण पसरल्यानंतर आता हे खत हलाई वगैरे पाळी वगैरे मारल्यानंतर पूर्ण ते काय होणार माहिती आहे का? जे माती असते रानातली त्या मातीमध्ये खाली जाणार आणि खालीवरी खालीवरी होऊन ते त्या मातीमध्ये ढिसाळमिसळ होऊन ढिसाळमिसळ होते आणि त्याच ढिसाळमिसळानुसारच पाऊस पडल्यानंतर अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये आपल्या शेतामध्ये पीक येत असते. पूर्ण रानाचे वगैरे आता खत टाकलेलं आहे. आता गाडीची वाट बघत बसलोय. हो का, हे बघू शकता की बाबा हे जे आपण जे शेण टाकतो ह्याच्यावर, हे शेणाचं किती बारीक स्वरूपामध्ये हो का पीठ झाल्यासारखं झाले, म्हणजे हे पूर्ण कुजून गेले आणि ते जे खात कुजलेला असतो ते कुजलेला खात असून आपल्या शेतासाठी अत्यंत पोषक असा हा खात असतो. हे बघू शकताय बाबा खात कशा प्रकारचा आहे हो का हे, आणि ह्या खातामधूनच आपल्या शेतासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो हो का हे. हो का हे बघा, हो का हे जे शेण आहे, हो का हे जे शेण आहे आणि ह्या शेणानुसार पूर्ण हो का हे अशा प्रकारचं शेण होतं. हे अशा प्रकारचं शेण असल्यानंतर हो का हे नंतर हो का हे असं बारीक स्वरूपामध्ये हे कुजून गेलेलं आहे. म्हणजेच हे आपल्या शेतासाठी अत्यंत पोषक ठरत असते. आणि माझी अशी इच्छा आहे की बाबा प्रत्येकाने जनावरा म्हणजेच गाई ढोरं पाळावं आणि त्यानंतर त्यांच्यापासून मिळणारं जे गोमूत्र आहे त्यांच्यापासून आपल्या शेताला जे खताची आवश्यकता असते तेच खताची निर्मिती करण्यासाठी त्यांच्या गोमूत्राचा अत्यंत चांगल्या प्रकारे आपण वापर केला जाऊ शकतो आणि याच्यानुसार आज आपल्या शेतामध्ये अत्यंत पोषक असं पीक येऊ शकतं. हो का हे बघू शकता कशा प्रकारचं हो का हे.